50 ते 60 वयोगटातील स्त्रियांनी सुंदर दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावे? नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीचे व्हिडिओज जर तुम्ही बघितले नसतील तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला या चॅनलचे नोटिफिकेशन्स मिळतील. 50 ते 60 वयोगटातील स्त्रियांनी सुंदर दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ड्रेस निवडताना cotton, linen, cotton silk, Chanderi cotton silk अशा फॅब्रिक्सचे ड्रेसेस तुम्ही निवडू शकता, कारण असे फॅब्रिक खूप सॉफ्ट आणि स्किन फ्रेंडली असतात, तसेच कम्फर्टेबलही वाटतात. तसेच इंडिगो प्रिंट, इरकल प्रिंट, कलमकारी प्रिंट अशा प्रिंट्स तुमच्या एज ग्रुपसाठी खूप सुटेबल आहेत. त्यामुळे तुम्ही ड्रेसेसमध्ये अशा प्रकारचे स्टायलिश प्रिंट्स घेऊ शकता किंवा अशा फ्लोरल प्रिंट्सचे हेवी दुपट्टे घेऊन तुम्ही प्लेन ड्रेससोबत कॅरी करू शकता. ड्रेसेसच्या कलरबद्दल बोलायचे झाल्यास खूप भडक कलर्स न निवडता अशा प्रकारचे रंग, पेस्टल कलर्स तुम्ही निवडू शकता. असे कलर्स तुमच्यावर खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला फेस्टिव्ह सीझनमध्ये किंवा कार्यक्रमांप्रसंगी ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे सिल्कचे, डोला सिल्कचे ड्रेसेस निवडू शकता. तसेच अशा वर्कवाले ड्रेसेस, खूप चमकणारे सिक्विन वर्कवाले ड्रेसेस घालणे टाळा. याशिवाय मिनिमम वर्कवाले ड्रेसेस घाला, जसे की एका बाजूला डिझाईन असलेले, नेकवर बॅक किंवा फ्रंट नेकवर डिझाईन असलेले, स्लीव्जवर वर्क असलेले. अशा प्रकारचे मिनिमम वर्कवाले ड्रेसेस तुमच्या पर्सनॅलिटीला खूपच शोभून दिसतात. तसेच अशा प्रकारच्या ड्रेसच्याच कलरची एम्ब्रॉयडरीवाला ड्रेसही तुम्ही निवडू शकता. तसेच कॉटनचे चिकनकारी तसेच लखनवी कुर्तीही तुम्ही घालू शकता. हे खूपच सोबर लुक देतात, तसेच तुमच्या पर्सनॅलिटीलाही खूपच शोभून दिसतात. तुम्ही कुर्तीसोबत स्ट्रेट पॅन्ट किंवा प्लाझो पॅन्टही देखील ट्राय करू शकता. आपलं वय कितीही असले तरीही आपण आपल्या पर्सनॅलिटीला शोभून दिसणारे ड्रेसेस घातले की आपला लुक खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतो आणि आपण वयापेक्षा जास्त तरुण दिसू लागतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला या व्हिडिओमधील काही ड्रेसेसच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण नवीन fashion, beauty and trending व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, keep smiling. Bye.